सरकारी योजनेअंतर्गत विहीर खोदून पूर्ण झाली, पण अजूनही रोजगार हमी योजनेअंतर्गत मजुरांचे पैसे मिळत आहेत ना विहिरीचे. सरकार मात्र बाकीच्या रिकाम्या योजनांवर पैसे खर्च करत आहे. आपल्या विहिरीचे पैसे किंवा घरकुलाचे पैसे अद्यापही मिळाले नसतील तर स्क्रीनवर दिसणाऱ्या मेल IDवर आम्हाला माहिती पाठवा किंवा स्क्रीनवर दिसणाऱ्या व्हॉट्सअपवर कळवा. संभाजी ब्रिगेड मदत कक्षाद्वारे आपल्या समस्येचा पाठपुरावा करू.